अहो त्या बुवाच्या म्हणण्यावर दुनिया करायला भेटले तू
हा का?
दगडाला दगडाला सुद्धा मतदान होणार आहे. कोणाचं लग्न असू द्या तिथं हजार होणार.
आज कोणाचं लग्न आहे गावात?
शेट घ्यायचं ते ओबीसीचा माणूस आहे, माने धनगर समाज मोडतो वांदेशी मध्ये तिथं पाटील जातील, इथंच नाही तिथं यांचे बी आयुष्य लग्नात येते का नाही पाटील कुठं आणि परगावाला जरी आटले तर पाटील जाऊन भेट देते.
हा. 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 नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईम मध्ये. आज मी आंतरवाली सराटी या गावामध्ये आलेलो आहे आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आंतरवाली सराटी या ठिकाणी Manoj Jarange Patil यांनी मराठा समाजाच्या आरक्षणाचा जो लढा आहे तो आंतरवाली सराटी या ठिकाणी सुरू केलेला आहे आणि आजपर्यंत तो लढा तेवत ठेवलेला आहे. आता आंतरवाली गाव म्हटलं की अठरा पगड जातीचं हे गाव आणि सगळ्या गावामध्ये नेमका काय चर्चा आहे, एकंदरीत मराठा आरक्षणाचं जे आंदोलन आहे किंवा आता चालू होऊ घातलेल्या लोकसभा निवडणूक आहेत, या लोकसभा निवडणुका, मराठा आरक्षण, एकंदरीत ह्या सगळ्या गोष्टीबद्दल सगळ्या जाती धर्मातल्या लोकांचं नेमकं काय मत आहे हे आपण जाणून घेणार आहेत. आता माझ्यासोबत आंतरवाली सराटीमधलेच ग्रामस्थ आहेत. आज जरांगे पाटलांची बैठक आहे आणि त्या बैठकीनिमित्त अं, बाहेरच्या गावातील पाहुणे अं, गावात आलेले आहेत आणि गावातले माणसं इकडं पार्किंगच्या आजूबाजूला थांबलेले आहेत. येणाऱ्या लोकांना पाणी किंवा चहा पाण्याची विचारपूस देखील ते करतायत. अं, बाबा नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. गौतम गाडगे.
बर, अं, मला सांगा, आज अं, आंतरवाली सराटी या ठिकाणचं जे आंदोलन सुरू आहे, सात महिने जवळपास झाले, तर असं बोललं जातं की बाबा आंतरवाली सराटी या गावामध्ये फक्त मराठा समाज आहे म्हणून इथं jarange patil उपोषणाला बसले.
हा.
नाही तीस टक्के
नाही नाही तसं काही नाही. सारा लय समाज सगळा इथं.
कोणता कोणता समाज आहे?
आता मुसलमान आहेत, धनगर आहेत, माळी आहेत, कोळी आहेत, हे अं, अजून हा लाड समाज आहे.
लाड समाज हरिजन तुमची.
हम्म, हम्म, हम्म.
हा, हरिजन आमची.
अच्छा, तुम्ही हरिजन आहेत.
हा,
हा.
मला सांगा, काय आता सध्या लोकसभेचं वातावरण काय वाटतं तुम्हाला? आता जो तुमच्या गावात कसं वातावरण राहील?
चांगली गोष्ट आहे ना. आमच्या गावात तर ते आता म्हणते न तसंच आहे, ते म्हणते न तसंच आहे आमच्या गावात.
हम्म? पाटील म्हणतील तसंच आहे.
हा, मग तसंच आहे.
आता आंतरवालीमध्ये अं, सगळे अठरा पगड जातीचे सगळे ओबीसी पण सोबत आहेत का?
हा, ओबीसी सगळे सोबतच, सगळे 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 मदत करते त्याला सात महिन्यापासून सगळे.
पाटलांच्या सोबत आहेत सगळे? हा हा. पण हे मग हे बाहेर बोललं जातं की बाबा अं, पा- पाटील आणि इतर समाजाचं बरं नाही इथं किंवा हं?
नाही नाही, असं काही नाही, असं काही नाही, नाही नाही, काही नाही, काही नाही.
अंतर्गत मतभेद आहेत असं बोल, सगळे सोबत आहे तुम्ही?
हा, सगळे सगळे सोबत.
तर अं, बघू शकताय की गावामध्ये अं, आता जसं की एस सी कॅटेगरीतले अं, देखील पाटलांसोबत आहेत. आता जालन्यात कसं वातावरण तयार आहे सध्या काय?
आता जालन्याचं आपल्याला इकडे इतक्या लांबचं काय माहिती आहे, आपण खेडे गावात होतो आपण, ठीक आहे.
हम्म, हम्म, हम्म. पण तुमच्या गावामध्ये फक्त
आमच्या गावात आहे, आमच्या गावात आहे, आमच्या शेजारी गावाची बी आहे.
पाटील म्हणतील तसं.
हा.
तर अं, इकडं पण आपल्या सोबत काही गावकरी आहेत. अं, राम राम.
राम राम.
काय वाटतंय तुम्हाला एकंदरीत काय चित्र होईल यावेळेस जालना लोकसभा निवडणुकीत?
विजय आपलाच होईल सगळा.
होईल आपलं?
प्रकाश आंबेडकर संघ आले तरी जे होईल, कारण ते अकरा अकरा पगड जातीचे सगळे दोन्ही नेते एकत्र जर झाले तर विजय झालाच म्हणायचं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. तुम्हाला काय वाटतं, सोबत राहतील?
राहते बहुत.
आता सुरुवातीपासून आतापर्यंत गाठी बिटी चालू आहेत.
चालूच आहे. आता पार पा चार पाच दिवसापूर्वी येऊन गेले.
हा हा.
चालला विचार काय होईल तो.
गावकरी म्हणून काय वाटतं एक तुमच्या गावात हे आंदोलन सुरू आहे?
आमच्या गावाला अजिबात त्रास नाही, सगळे गावाचा पाठिंबा दा- पाटलाला आहे सगळा.
आता काही न्यूज वाले दाखवतात की तुमच्या गावाला खूपच त्रास झाला या आंदोलनाचा.
नाही नाही, तर अजिबात नाही. सगळे लोक संध्याकाळी सगळे कीर्तनाला सगळे गावातले लोक येतात कीर्तन ऐकायला. रोज कीर्तन असते इथं.
हम्म, हम्म, हम्म.
कमीत कमी आता तीनशे सव्वा तीनशे कीर्तन झालेत.
हा हा.
सगळे मंडळी असते कीर्तन ऐकायला. ह्या जातीचं नाही, त्या जातीचं नाही, सगळ्या जातीचे लोक येतात.
सगळे येतात.
सगळे येतात.
पाटलाचं जे काम चालू आहे सगळ्यांना आवडतंय.
सगळ्याला आवडते.
बाबा काय सांगाल बरं, आज तुम्ही इथं थांबलेला आहेत, काय नेमकं एकंदरीत आंतरवाली गाव कसं आहे?
आंतरवाली सराटी गाव असं आहे, तीस टक्के मराठा समाज, तीस टक्के हरिजन समाज, तीस टक्के इतर समाज कुंभार चांभार आणि तीस टक्के ते ला लाड समाज आहे.
हा. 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 हा.
पण तुम्हाला मी सांगतो, आमच्या गावात अजून असं बेबानाव काहीच नाही.
हा हा हा.
हे बिलकुल नाही लगी. हो, ज्यावेळेस मोठी सभा झाली त्यावेळेस प्रत्येक घरच्या बाय माणसानी लोकाला स्वतःच्या टोपल्याच्या भाकरी आणून खाऊ घातलेल्या आहेत.
हा हा.
मग त्याचा अभिमान आम्हाला हो जास्त.
पण आता समज एवढ्या जातीत वेगवेगळ्या, तर असं नाही म्हटलं की मराठ्याचं आरक्षण काय?
नाही नाही नाही, अजून आमची तर नाही, अजून नाही.
हा.
असं का नाही म्हणजे पाटील मराठा आहे, आम्ही आता मी मराठा आहे, हे येशी आहे ती, मी मराठाच आहे.
हा. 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 हा.
हे एवढी मोठी सरकी उपटिली, एवढे गेलं, मी मराठाच आहे ना.
हा.
मग असं नाही म्हणले हे लोक यांना चहा पाणी कसं काय पाजावं, यांना भाकरी कसं काय खाऊ, बिलकुल नाही.
हा, हा.
अजून आमच्या गावात कसं आहे लोक आता काय सांगता नाही, काही सांगायचं बाहेर ती गोष्ट नाही घडली.
हा.
पण आमच्या गावात अजून असं कधी घडलं नाही.
गावाचा एकोप आहे
एकोप शंभर टक्के एकोप आहे आमच्या गावात, पूर्ण ए टू झेड.
आणि सगळे समाजाचा पाठिंबा आहे
तुम्ही सांगतो पाटील आज बी कोणाच्या लग्नाला गावात कोणाचं लग्न असू द्या, हरिजनचं असू द्या, कोणाचं असू द्या, कोणाचं लग्न असू द्या, तिथं हजार होणार.
आता आज कोणाचं लग्न आहे गावात?
ती शेटगेचं ते ओबीसीचा माणूस आहे, मान्य धनगर समाज मूळ वांदीची मध्ये तिथं पाटील जाते, इथंच
हा. हा. हा.
गेले गेले
नाही,
हा.
गेले गेले.
इथं यांचे बी आयुष्य लग्नात येते का नाही पाटील? कुठं आणि परगावाला जरी आटले तर पाटील जाऊन भेट देते. त्यांनी अजून आंतरवली सराटीचे काय म्हणतात, माझं गाव आहे, त्यांचं गाव नाही ते, पण ते आज म्हणतात आंतरवली सराटी माझं गाव आहे, आम्ही म्हणतो पाटील आमचा आहे.
हा हा.
बस एवढे पूर्ण आंतरवली सराटी अशी एक पैसा सुद्धा नाही हो.
हा हा. तर काही मतभेद नाही, सगळे एकत्र आहेत. तर आता लोकसभेवर काय परिणाम सगळं गाव?
आता लोकसभेवर सध्या कसं आहे, इथं दानवे चलती. आता आमच्याकडे आम्ही परभणीमध्ये गेलेलो आहे, आमच्याकडे दानवे साहेब नाहीत, जालना जिल्ह्यामध्ये दानवे साहेब आहेत, आम्ही परभणीमध्ये.
हा. हा. हा.
आता परभणीचा उमेदवार डिक्लेअर पाहिला बंडू जाधव शिवसेनेचा आहे, ते दहा वर्षापासून निवडून येतोय.
हा. हा.
आणि आता तुमचा उमेदवार आपला कोणता आहे आपला,
हा.
आता पाटील जे करतील ते
पाटील जे करते त्या उमेदवाराला पाठिंबा देऊ आम्ही. खरं कुठे
लोक राहतील सोबत.
त्याचं म्हणणंच नाही बरोबर.
प्रश्नच नाही. अहो त्या बुवाचे अहो त्या बुवाच्या म्हणण्यावर दुनिया करायला भेटले तू अं, दगडाला
हा का?
दगडाला.
दगडाला सुद्धा मतदान होणार आहे.
आणि इकडे जालन्यामध्ये कसं होईल तुमच्या इकडे?
नाही, जालन्याला आम्हाला माहिती सांगतात नाही.
जालन्यात
अच्छा, तुम्ही अं, याच्यात येतात परभणी
आम्ही परभणीमध्ये होतो आम्ही.
आम्ही परभणी मतदारसंघामध्ये.
परभणी मतदारसंघाच्या.
हा, परभणी, बंडू जाधव, बंडू जाधव.
परभणीचं परभणीचं चित्र बदलताय तुम्ही मग यावेळेस.
हा, मग आमचा उमेदवार जर ज्याला पाटलांच्या त्याला आम्हाला तर,
बदलणार.
हा.
दगड तरी जात आहे का नाही?
नाही तर मग जे बंडू जाधव आहेच आमच्या डोक्यावर बसलेला पंधरा वर्षापासून.
अजून आम्ही बघितलं नाही अजून.
आणि आम्ही पंधरा वर्षापासून आमच्या गावाला आलाच नाही तो अजून.
आणि आला बी नाही का नाही?
बघितलंच नाही तर
त्याला माहितच नाही.
एवढा आरक्षणाचा मुद्दा आहे.
नाही आला नाही.
अजून
आलता एक बार, आलता
एकदा आलता.
आलाच नाही.
एक बार आलता, एक पाटलाला भेटायला आलता एक बार, आलता एकच बार आलता.
हा. अच्छा, पण आता पाटलांनी जर उमेदवार दिला तर निवडूनच आणणार.
शंभर टक्के चॅलेंज नाही पाटलाला
आणणार.
हा ना?
सध्या. दगड, तुम्ही दगड उभा करा, दगड तुम्ही सांगू एखादा खोरे टीका घेऊन बराचे खाणार जर माणूस उभा केला ना
हा. हा.
तरी येणार ती.
ते बंडू जाधवला पाडणार.
हो,
विचार झाला
पन्नास एकर मागासवर्गीची तूर, सोयाबीन, कापूस, स- मूग अशी सभे टायमाला सारी कच्ची उपटून टाकली, रिकामी करून दिली तर आम्ही राहणं.
यांचं स्वतःच गेलं त्याच्यात, यांचं स्वतःच गेलंय.
हा हा
तिथं मराठा समाजाचा एकही माणूस नाही.
नाही नाही, आमचं कोणीच नाही, या सगळे यांचं
हा.
तिथे जमीन मराठा समाजाची कोणाचीच नाही,
नाही,
सगळे तुमच्या समोर
तिकडे आमच्या समाजाची
सगळे आम्ही हे स्वतःच याच्यात
तरी चालू पिकं उपटली.
सगळी नांगर करून रोटा आणून गाठली आणि रान नीट करून दिले.
आई एवढ्या तुरी होत्या.
म्हणजे तुम्हाला ही भावना, तुम्हाला वाटतं की ह्यांनी आपल्या सोबत असायला पाहिजे, यांना देखील आपल्यासारखं आरक्षण असायला पाहिजे, ही भावना आहे.
हा हा काय व्हायलाच पाहिजे.
हो, सत्तर एकर जमीन यांची होती.
आम्ही कशामुळे दिलं एवढं?
हा.
किती एकर? सत्तर एकर. एवढ्याला तुरी सारख्या हे म्हणले हाना रोटा,
हा.
त्याचं मोठा आहे का नाही?
रोटा हाना.
हा, सभा भोवती मोठी सभा
मोठी सभा होती त्यावेळेस तिथं त्या त्या
तर आपण बघू शकतायत की
तिथं आमच्या मराठा समाजाचं कोणीच नाही. एक एकर जमीन आमच्या मराठीत नाही गेली, सगळे
अनवशी समाज.
कोणाचीच नाही, सगळी आमच्यावाली.
ह्याच लोकांची गेली.
आमच्या आमच्या जमिनी.
सध्या सोशल मीडियावरती लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर अनेक वेगवेगळ्या बातम्या आपल्याला येत असतील, काही विश्लेषक स्वतःच मनाने अ, रेटून सांगत असतील, परंतु तळागाळातल्या माणसापर्यंत जाऊन आपण महाराष्ट्र प्राईमच्या माध्यमातून त्यांच्या भावना काय आहेत नेमका त्या दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आज आंतरवाली सराटीमध्ये जर बघितलं, खरं तर कुठल्या जातीवर बोलायला नाही पाहिजे, पण विशेष करून या ठिकाणी अ, हे मामा जे आहेत ते एस सी कॅटेगरी मधले आहेत, हे मामा ओपन मराठा कॅटेगरी कॅटेगरी मधले आहेत. हे सगळे गुन्ह्या गोविंदाने आहेत आणि त्यांचा सगळ्यांचा पहिल्यापासून शेवटपर्यंत आतापर्यंत त्यांना मराठा समाजाला पाठिंबा आहे आणि त्यांची देखील एक भावना आहे की मराठा समाजाच्या लेकरांना त्यांच्या हक्काचं आरक्षण भेटायला पाहिजे. यासाठी जरांगे पाटलाच्या लढाईमध्ये ते कायमस्वरूपी अ, सोबत आहेत आणि यावेळेस लोकसभा निवडणुकीमध्ये jarange patil जो उमेदवार देतील त्याच उमेदवाराला आम्ही सगळे मतदान करू या भूमिकेवरती आंतरवालीकर देखील ठाम आहेत. परत भेटू अशाच एका माहितीवर माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.